नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरचा जर मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो नक्कीच बघा, कारण त्या व्हिडिओमध्ये Malvan Fish Marketवरनं आपण पाच किलोची सुरमई ही विकत घेतली आणि ती कशा प्रकारे सुंदर प्रकारे कट केली गेली किंवा साफ केली गेली ह्याच्याबाबतचा तो व्हिडिओ आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये आणखीन एक असा मासा कट केला गेला होता जो मी अजूनपर्यंत कधी बघितला नव्हता. तर म्हणालो की त्या माशाची एक कटिंगचा व्हिडिओ आपण सेपरेट करूया. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये तो एक जबरदस्त मोठ्या साईजचा मासा हा आपण कट करणार आहोत. तर हा नेमका मासा कुठला आहे, काय आहे, काय त्याची खासियत आहे, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर चला मग शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये आपल्यासोबत राहा आणि या व्हिडिओचा आनंद घ्या. माशाचा मांस जर बघाल ना तर आतून इतर मासे बघा कसे पांढरे आणि लालसर आहेत ना, तसा हा काळसर आहे बघा. तर मग अशी हेमंत दादा तेच सांगत होता, याचा मांस ना जरासा काळसर असतो, ग्रे कलर बेसिकली. आपल्याकडे ना एक मस्त असा मासा आलेला आहे कटिंगसाठी, त्याला म्हणतात पाडघूर. दोन किलोचा आहे तो, साडेचार किलोचा मासो हा. अरे बोला शकतो तू, दोनशे रुपये किलो, साडेचार किलोचा मासो हा, दोनशे रुपये किलो. तर बघूया ह्याका कशी कटिंग करतात ते, कारण माका वाटतं पापलेटसारखी कटिंग करून मग त्याका आडवी करतलो, पण चेक करूया. जबरदस्त अरे आकाश, खाऊक कसं वाटतं रे तो? एक नंबर. चल, मग आज आकाशकडे घरी घराकडे जाऊ काय म्हणजे जेऊ. तर आता मस्त काय तू असतस तर तू स्टा-, स्टारच. सुरुवातचे दोन तीन व्हिडिओ तुझ्या अंगावर आम्ही टाकलो. तर मस्तपैकी पाडघूर, पाडघूर म्हणतात, पाडघूर.
पाडघूर काय तर माणूसच दिसते की ते.
हम्म. काय वाटलं तुम्हाला मासा बघून, कसं वाटलं?
एक नंबर मासा.
एक नंबर मासा बघूनच मजा आली ना.
अरे माझ्या
तर आता माझ्यासारखे बरीचशी आणखीन पाठवते. होय तर
छान दिसते ना आपण. हे तुम्ही एकच काटा असतोय.
कशाला नाही, ह्याला काटे असतात ना आतमध्ये,
भरपूर असतो. भरपूर म्हणजे काटेरी मासा.
काटेरीच मासा ना. हा नाही, तांबूशीबद्दल विचारतो.
स्लाइस काढल्या. गोव्यात कधी येते.
तर मी पण ना माझ्यासारखे बरीच इकडे माणसं आहेत जे हा मासा ना पहिल्यांदा बघतात. दिसायला साधारण पापलेटसारखा आहे तो. तर आता बघूया, बघा पाकं वगैरे आहेत त्याला, सेम पापलेटसारखे दोन्ही बाजूला पाप पाकं आहेत. ती आता कापली.
तीस रुपये कसलं पडलं.
आता बघूया ह्याला हेमंत दादा कसा कापतो ते. हा, ह्याला पण, ह्याला पण खवलं आहेत बऱ्यापैकी चांगली
खायला भारी आहे ते. खवल्या खवल्या मासा.
कडक. आता असला ब्रश ना मम्मीकडे पण आहे. <laughs> मम्मी आता घरगुती मासे आम्ही करतो, पण तरी पण मम्मीकडे असला ब्रश आहे की म्हणते पटपट पटपट खवलं काढून होतात आणि सगळी नीट चकाचक काढून होतात खवलं. जबरदस्त आहे मासा. आता दिसायला तर तो पापलेटसारखाच वाटतोय, बघूया नेमकं कट केल्यावर आतमध्ये कसा काय आहे तो. सुंदर.
थोडी माणसं ना हे फक्त हा मासा काय आहे ते बघायला आलेले आहेत. जबरदस्त. <laughs> माशाचे ना फॅन्स भरपूर आहेत, तर त्यामुळे काय होतं की असं काही नवीन मासा वगैरे आला ना तर तिकडे गर्दी जमते. म्हणजे जे सी बीची खुदाई कशी असते, तो एक व्हिडिओ ट्रेंड झालेला की बाबा जे सी बीचं काम कुठे चालू असतं तेव्हा माणसं गोळा होतात. तसं आहे, कुठला तरी नवीन मासा कटिंग जर होत असेल ना तर तिकडे माणसं जमा होतात. आता माझं पण तसं बघायला गेलं तर काम झालेलं आहे, पण बोललो मस्त एक मासा आहे ना ते तुम्हाला पण दाखवूया आणि मी पण बघतोय कशा प्रकारे हा कट होतो. तर आता माशाची सगळी मस्तपैकी खवलं ब्रशनी काढण्यात आलेली आहे. तारेचा ब्रश वापरतो हेमंत दादा. आणि आता सेम आता आपण पापलेटचं पण
पाठभर पाटासारखा.
जबरदस्त बघा, दोन्ही बाजूची आपण पाक गिल्स जे आहेत ते आता त्याचे काढून घेतले आहेत. दिसायला तर कसला आहे यार, मस्तच, सुपर्ब, जबरदस्त. आता हा जर घरी कापायला गेलो ना तर तो असा आपल्याकडनं कापला जाणार नाही. तर ही सगळी मंडळी इकडे आहे ना, ही वर्षानुवर्षापासून फिश कटिंग करतायत इकडे मस्तपैकी, त्यामुळे त्यांना ते सहज जमतं. बरोबर, हे बघा, मोठी मोठा पापलेट किंवा सरंग असतो तो कशा प्रकारे कट होतो ना, सेम तसाच कट होतोय बघा. आपण तीन भाग होणार आणि मग त्याचे आडवे पीसेस करणार.
काय यासाठी किती वाटे? तीन.
आता याचे ना आकाश वाटे घालणार आहे. वाटे पण कसे घालतो तुम्हाला दाखवतो. प्रत्येकाला ना इक्वल वजन आणि इक्वल नंबर ऑफ पीसेस पण येतात. तर आता जसं जसं तो कट करणार तसे असे ना हे तीन टोपल्या त्यांनी इथे ठेवलेले आहेत, त्या तीन टोपल्यांमध्ये एक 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 पीस लावत जाणार. बघूया, क्या बात आहे, क्लास.
या सगळ्या कटिंगसाठी ना सुरी जी आहे ना ती एकदम मस्त धारदार पाहिजे. साधी आपल्यासारखी घरातली सुरी असली ना तरी तो काय कापूच शकणार नाही.
हे तांबोशीचे
आता आता इसवण दिलाय त्याचे, जबरदस्त. आणखीन एक मस्त अशी सुरमई आलेली आहे हेमंत दादाकडे कटिंगला. चला आता हा मासा मस्त आता क्लीन होत आलाय, बघूया डोकं याचं कशा प्रकारे क्लीन होतं ते पण बघूनच जाऊया आता.
तुम्ही घेतलं का? कसं म्हणा तीनशे तांबोशी हो.
तर ही तांबोशी जवळपास आहे ना ही साडेतीनशे चारशे रुपये किलोनी आहे. रेड स्नॅपर. ह्याच्यामध्ये बरेचसे साईजेस असतात, छोटी एवढी एवढी तांबोशी असते, बरीच मोठी पण असते, ह्याच्याहून पण मोठी असते. ही पण एक डिसेंट साईज आहे. हे बघा आता जशी आपली पापलेटाची आपण स्लायसेस करतो ना तशी स्लायसेस आता ह्याचे केलेले आहेत, मस्त वाटत आहेत बघायला. आता मला वाटतं हे स्लाइस केल्यानंतर ना तो अगोदर वाटे घालायला घेणार आणि मग दुसरा पीस कट करणार आणि मग ते वाटे घालणार, म्हणजे तिकडे चॉपिंग बोर्डवर जागा होते त्याला परत पुढे कट करायला. येस बरोबर. बघा आता एक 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 असे पीस लावणार म्हणजे तीन वाटे परफेक्ट होणार. ओके, तर एक जो भाग कट केलेला त्याचे पीसेस बरोबर झालेत. तर नेक्स्ट माशाचा मांस जर बघाल ना तर आतून इतर मासे बघा कसे पांढरे आणि लालसर आहेत ना, तसा हा काळसर आहे बघा. तर मग अशी हेमंत दादा तेच सांगत होता, याचा मांस ना जरासा काळसर असतो, ग्रे कलर बेसिकली. तर बघा सुंदर असा कट होतोय मासा.
काळीची सुरमई कापून झाली. हो कापतो. खात्रीसाठी पाठवलं.
<laughs> आता डोकं आलेलं आहे कटिंगसाठी. बाकी जे दुसरा पीस होता ना तो पण त्यांनी नीट वाटे लावलेत आणि आता डोकं आलं या माशाचं. बघूया कशा प्रकारे कट होतो तो. चल डोक्यात पण बऱ्यापैकी चांगला मांस आहे बघा. हा पूर्ण फ्लेश पीस आहे, याच्यात हाड मध्ये एकच आहे, कडक.
काय घेतला? काय नाही अजून. आणि मटणाचा. हा
ह्याचे पण काटे आहेत ते कडक असणार, त्यामुळे नीट कोयतीने कापावे लागतात. हे बघा, हे पण ना एक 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 करून इक्वल पीस सगळ्यांना जाणार.
हा ठीक आहे. होय, कमी नाही विचार.
एक दोन तीन, हे पण तसेच जाणार. एक दोन तीन. राहिला शेवटचा भाग डोक्याकडचा, हा तर टाकून देणार. चला तर मग अशा प्रकारे हा पाडगुड मासा आहे. या अशा प्रकारे हा पाडगुड मासा कट कसा होतो हा आपण आता बघितला आणि कधीतरी आपण खाऊन पण बघूया कसा आहे, कारण इथल्या लोकांना जर हा मासा माहिती आहे तर डेफिनेटली तो एक चविष्ट मासा असणार. तर चला, आपलं काम झालेलं आहे. आपली सुरमई तिकडे मस्त कट झालेली आहे. एखाद दोन बांगडा टोपली घेऊया आणि आपण निघूया. तर मग आज आपण पाडघु मासा किंवा ज्याला इंग्लिशमध्ये Black Spade Fish असं म्हणतात त्याची कटिंग कशाप्रमाणे होते हे आज आपण बघितलं. आणि ह्या माशाला तुमच्या गावात काय नाव आहे ते नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तोही आपल्याला नक्कीच कळवा. अशाच छान छान सुंदर व्हिडिओसाठी आपला यूट्यूब चॅनल Gaav Gazali याला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर आपण कोकणातले, कोकणाच्या जवळपासचे सुंदर सुंदर व्हिडिओ नेहमीच अपलोड करत असतो. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. पुन्हा भेटूया.